मंडळी, सरपंच संतोष देशमुख यांच्या प्रकरणामुळे सर्व महाराष्ट्र हादरला होता. या प्रकरणाचा अजून निकालही लागला नाही. एक आरोपी मात्र अजून फरार आहे. जे आरोपी पकडले आहेत त्यांना लवकर फाशी द्या अशीच सर्वांची मागणी आहे. परंतु अजून कोर्टामध्ये याचे केस चालू आहे. जे आरोपी आहेत त्यांना व्ही I P statement मिळते म्हणून अनेक लोक नाराज देखील आहेत. परंतु अशातच वाल्मिक कराड याचा एक बॅनरवर फोटो झळकत आहे. याच्यामुळे आता लोक पुन्हा संतापले आहेत. वाल्मिक कराड हाच या खुनाचा मास्टरमाइंड होता, याला सर्वात आधी फाशी द्यायला पाहिजे अशी लोकांची मागणी होती. या वाल्मिक कराडचा फोटो थेट मंत्र्याच्या लाईनीमध्येच लागलाय म्हणून सर्व लोक आता जास्त चिडले आहेत. वाल्मिक कराडला खरोखरच हे लोक सुरक्षा देतात की वाल्मिक कराडला अजून कुठली स्टेटमेंट देतात? मंडळी, वाल्मिक कराड तोच व्यक्ती आहे ज्याच्यामुळे सरपंच संतोष देशमुख आणि इतर लोकांचा जीव गेला आहे. याच वाल्मिक कराडला लोक अजून का डोक्यावर घेतात हाच मोठा प्रश्न आहे. ज्यावेळी सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली त्याचवेळी वाल्मिक कराडची सर्व जिल्हाभरातून धिंड काढायला पाहिजे होती, त्याला चोप द्यायला पाहिजे होता. असे बॅनरवर असे व्यक्तीचे फोटो लागलेच नसते. मंडळी, वाल्मिक कराड हा एक मोठा गुंड आणि दहशत पसरवणारा व्यक्ती म्हणून ओळखला जातोय आणि त्याचे असे थेट मुख्यमंत्र्याच्या लाईनीमध्येच बॅनर लागत आहेत. ही संतापाची लाट आता आपल्याला महाराष्ट्रभर दिसून येत आहे. मंडळी, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, अजित पवार हे बडे दिग्गज नेते आहेत. यांच्यासह या वाल्याचा फोटो बॅनरवर लागलाय म्हणून सर्व लोक पुन्हा चिडले आहेत.
यापेक्षा जिल्हा कलेक्टर आणि एस पी साहेबांना ही गोष्ट रात्री कळवलेली आहे. कोणी कळवली माहीत नाही, परंतु आज कुठलंही बॅनर त्यांनी ठेवलं नाही. परंतु मागच्या सात जूनपासून आतापर्यंत बॅनर झळकत होते. त्याच्यावर आपल्या केसमधला जो मुख्य आरोपी आहे त्या मुख्य आरोपीचं मधल्या पहिल्या पट्टीतच फोटो लावलेला होता. तर याच्यात मी असं सांगतो की जर पोलीस प्रशासनाने यांच्यावर जरब दाखवली असती, जर आरोपीचे फोटो हे वाढदिवसाच्या निमित्त उपमुख्यमंत्र्याचा फोटो आहे त्याच्यावर, माजी मंत्र्यांचे फोटो आहेत, जर आरोपीला कठोरातलं कठोर शासन केलं असतं किंवा त्याला जर त्याची धिंड काढली असती सगळ्या आरोपीची, तर त्या लोकांची आज आरोपीचा फोटो बॅनरवर लावायची हिंमत झाली नसती. तर
बीडमध्ये सात दिवस बॅनर झळकले. बाप्पासाहेब घुगे यांच्या वाढदिवसाच्या बॅनरवर चक्क अजित पवार, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे आणि इतर आमदार आणि माजी मंत्री देखील त्या बॅनरवर आहेत. आणि त्याच लाईनीमध्ये एक आरोपी तो म्हणजे जेलमध्ये असताना वाल्मिक कराड हा बॅनरवर लागला तरी कसा, हाच मोठा प्रश्न आहे. पोलीस प्रशासन आणि बीडचे एस पी कलेक्टर काय करतात हाच मोठा प्रश्न आहे. मंडळी, न्याय हा कसा मिळेल? खरोखरच बीड जिल्ह्यामध्ये जे चालू आहे ते तुम्हाला योग्य वाटतं का? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसंग्रह यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.